या व्हिडिओचे प्रायोजक आहेत जय ऑटो पार्ट्स अँड सर्व्हिसेस. तुमच्या वाहनासाठी सर्वोत्तम स्पेअर आणि उत्कृष्ट सेवा देणारे एकमेव ठिकाण.
छत्रपती संभाजीनगरमधल्या काही काही जे गट आहेत ते अगदी शिवसेनेचे बालेकिल्ला म्हटले गेले होते. मात्र एक निष्ठा इकडे समोर आलेली आहे. सवंदगाव गटातून स्वर्गीय नंदकुमार शिंदे यांच्या सौभाग्यवतींनी सवंदगाव गटातून आपला अर्ज दाखल केलेला आहे. त्या आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. काय पहिली प्रतिक्रिया आहे अर्ज दाखल केल्यानंतर?
मी पद्मा नंदकुमार शिंदे. प्रतिक्रिया म्हणजे माझे हे बालकिल्ला आणि हे सगळं मतदारसंघ माझ्यासोबत आहे. म्हणजे जिथं गेले तिथे आमचे नंदकुमार शिंदे साहेबाचं नाव, त्यांनी कामं किती केले. जिथं मी पाऊल टाकला आणि म्हणायचे नंदकुमार शिंदे साहेब काय राजे माणूस होते, नंदकुमार शिंदे राजे माणूस होते. आम्हाला एरी दिल्या, घरकुल दिले, एरीचे कामं दिले, त्याच्यानंतर रोडचे असू, गरिबाचे असू, घरकुल दिले. जिथं मी जाईन सर्कलमध्ये, सोनगावमध्ये फिरले, शिंदे साहेब एवढा एवढा मुलगा जरी असला गाडी थांबून बोलणं. आमचे खूप शिंदे सर गेले, ती पोकळी काय भरून निघणार नाही.
बरं, शिवसेनेवर अनेक वाईट काळ आलेत, मात्र तुम्ही शिवसेना सोडली नाही. मूळचे शिवसेनेत तुम्ही होतात. आता अनेकांना पक्षाचे तिकीट मिळत नाही म्हणून तुमच्या पक्षात येतात, मात्र तुमची निष्ठा कायम राहिली, पक्षाने न्याय दिला.
बाळासाहेब ठाकरे त्यांच्या आशीर्वादाने, उद्धवसाहेब ठाकरे त्यांच्या नेतृत्वाखाली, आदित्य ठाकरे त्यांच्या सहकार्याने आणि माझे मिस्टर नंदकुमार शिंदे साहेब त्यांच्या आशीर्वादाने ही सवंदगाव गटातली मी निवडणूक लढते आणि मी डगमगले नाही. सगळेजण बोलले ह्या ठाकरे गटामध्ये काहीच पडेल नाही, परंतु मी म्हटले नाही, माझे मिस्टर एक निष्ठावंत होते, मी निष्ठावंतच राहणार, माझे मुलंसुद्धा निष्ठावंतच राहणार. मी जसे जसे गावात गेले मला सगळी जनता बोलली, ताई आपण पण लढायचं बरं का. मी म्हणलं हो, तुम्ही माझे पूर्ण मतदान सोनगाव सगळे सर्कलमध्ये माझ्या मागे पाठीशी आहे. मी डगमगले नाही, मला पक्ष सोडायचा नाही. आणि आज म्हणजे दानवे दादानी जो माझ्यावर विश्वास टाकला तो विश्वास म्हणजे मी रात्री दानवे साहेबाच्या ऑफिसला गेले. गेल्यानंतर माझी खालची उमेदवार आहे ना, मी रिक्वेस्ट केली, 2 वाजेपर्यंत मी ऑफिसला होते. माझ्या डोळ्यात पाणी आलं, मला काही करून माझे स्वतःचे उमेदवार मला पाहिजे आणि मी कसे उमेदवार उभे केले मला माहिती आहे.
बरं, खरं तर अनेक लोक आम्ही बघितले, कुणालाही पक्षाच्या तिकिटाची ग्वाही दिली गेलेली नव्हती, मात्र तुम्ही एकमेव असे हे होतात की स्वतः एबी फॉर्म घेऊन आलात, मात्र इतर पक्षातले नेते अजून एबी फॉर्मच्या म्हणजे शोधातच आहे.
कसं असतं माहिती आहे का, नंदकुमार शिंदे साहेब आणि खैरे साहेब, त्याच्यानंतर आपले दानवे दादा, म्हणजे असं वाटत होतं की त्यांना विश्वास होता. शिंदे सर गेल्यानंतर शिंदे ताईंनी किती खंबीर पाय उभ्या राहिल्या, रिंगणात उतरल्या आणि माझ्या मुलांनी, माझ्या सुनांनी मला किती साथ दिली. पण मला एक वाटतं की मी ही निवडणूक नक्की निवडून तर येणार. आजच सगळेजण म्हणतात गुलाल घेऊन जा.
बरं, एकदा साहेब बोरसर गटातून निवडून गेले होते, मागच्या वेळेस अगदी थोडक्या मतांना पराभव झाला होता. साहेबांच्या आशीर्वादाने परतफेड करण्याची वेळ आली आहे का?
आलेली आहेच आणि करणार.
बरं.
काय झालं, बोरसर गटातून आता बी आम्हाला उमेदवारी मागत होते, पण आमचे जवळचे मनोज गायके ते तिकडं बोरसर गटातून उभे राहिले, मी सोनगाव गटातून उभे राहिले. आणि सगळेजण म्हणजे तुम्ही दोन चार डोके फिरताय. म्हणलं नाही, आम्ही फिरणार आहे, आम्ही लढणार आहे, आम्ही हरणार नाही. तुमच्या मागे कार्यकर्ते नाही, पण मला आज कळलं माझ्या मागे कार्यकर्ते, जनता, हा मतदान, माझं प्रेम किती आहे. मग माझे सगळे नातेवाईक असन, माझे सासरे असन, नवनाथ भाऊ असन, गंगानाना, त्याच्यानंतर भाऊरांना आणि माझे सगळेजण मैत्रिणी, माझ्या जावा, माझ्या येईनी सगळेजण माझ्यासाठी खंबीरपणे उभे.
बरं, शेवटचा प्रश्न विचारतो, शिंदे साहेबांचा बालेकिल्ला म्हटला गेला होता, पुन्हा ताब्यात येणार का शिंदेच्या?
नक्कीच येणार.
बरं, आपल्यासोबत त्यांचे चिरंजीव उमेश शिंदे देखील आहेत. काय भावना आहे? आई आत्ता बोलताना भावूक झाली, वडिलांच्या आठवणी सांगितल्यात, काय क्षण म्हणतो हा?
खरं तर गेल्या 25 वर्षापासून या सवंदगाव सर्कलचं नेतृत्व करणारे माझे वडील यांनी ज्या पद्धतीने या सर्कलमध्ये काम केलं आहे, ह्याच कामाच्या जोरावर आम्ही आज परत या सोनगाव सर्कलमध्ये या पक्षाच्या तिकिटावर आम्ही परत सोनगावला लढत आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून हा सोनगाव सर्कल शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. 2002, 2007, 2012 असो, 2017ला पक्षाच्या फुटीफुटीमध्ये लोकांचं मतभेद झाले म्हणून कुठेतरी आपलं एक 600 मतदांनी सीट जरी पडलं असेल तरी हा बालेकिल्ला शिवसेनेचाच आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही दाखवून देईल की शिवसेनेची ताकद कशी आहे आणि कशा पद्धतीने हा समाज एकत्र होतो आणि कशा पद्धतीने हा सीट आम्ही निवडून आणेल, हे येणाऱ्या दिवसामध्ये आपण सर्वांना आम्ही इथं दाखवून देईल. आणि जनता आमच्या पाठीशी आहे, पक्ष आमच्या पाठीशी आहे आणि जे जुने एकनिष्ठ शिवसैनिक आहे, ज्यांनी गेल्या पक्षाच्या अशा सगळ्या फुटीफुटीच्या राजकारणामध्ये डगमगले नाही, ते आमच्या पाठीशी आहे. हा सोनगाव परत आम्ही आमच्या हातात घेणार, एवढंच बोलतो.
बरं, अनेक शिवसेनेचे दिग्गज नेते होते जे शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेले होते, मात्र आता उमेदवारी न मिळाल्याने पुन्हा तुमच्या ठाकरे गटात परतलेत, काय सांगाल या सगळ्यांना?
खरं तर हा पक्ष पेक्षा इथलची जी जनता आहे यांनी मागील निवडणुकीमध्ये जो पराभव स्वीकारला आहे, खरं तरी जनता आता जागली आहे. कुठेतरी ह्या सवंदगाव सर्कलला न्याय द्यायचा वेळ आला आहे. गेल्या 10 वर्षापासून 2017पासून जर आपण पकडलं तर कोणत्याही गोष्टीचं इथं काम झालेलं नाही आहे. खरं तर आपल्याकडं एवढे चांगले जर आपण बघितलं तर शिंदे गटाचं इथं सत्ता आहे, तरी जिल्हा परिषद लेवलवर काही कामं झाली नाही. आज काल संध्याकाळी भाजप आणि सेनाची युती झाली, त्यांना ती युती मान्य नाही. पण खरं तर भाजप म्हणावं का शिंदे गटा म्हणावं, दोघं पक्ष सत्तेतले आहे, यांना फक्त सत्ता लागती, जनतेचे कामं करायचे नाही. कुठेतरी लोकांना असं वाटतं की शिंदे सरांचे पोरं, शिंदे सरांचं कुटुंब परत राजकारणामध्ये यावं आणि आम्ही ती भूमिका ठरवून घेतली आहे की या सवंदगाव सर्कलला न्याय आम्ही देणार म्हणजे देणार.
दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा विजय होणार.
खरं तर जनताला सगळं कळालं आहे की कोणाला पदं लागते आणि कोणाला पदं नाही लागत. 2002मध्ये माझे वडील निवडून गेले, त्याच्यानंतर 2007, 2012, 2017 एकनिष्ठ म्हणून या पक्षाला मोठं केलं. गट प्रमुख राहिले, सर्कल प्रमुख राहिले, सर्कलला मोठं नेलं, कधी तिकीटसाठी भांडले नाही. खरं तर लोकांना आज आपण बघितलं असेल, आज प्रत्येक पक्षाचे लोक अपक्ष म्हणा पक्षाच्या म्हणा सगळे फॉर्म भरू लागले, पण कुठेतरी एकनिष्ठाची भावना या पक्षाने दाखवली आणि पक्षाला माहिती आहे आज एकनिष्ठ जे शिवसैनिकांना पक्षाने तिकीट दिलेलं आहे याच जोरावर दिलं आहे की हे कुठे पळणार नाही, हे एका जागेवर थांबले. या पक्षाला कसं मोठं केलं आहे, अडीअडचणीच्या काळामध्ये तर पक्षाला सोबत राहिलेले आणि हेच पक्षाने बघितलं आणि कुठेतरी जनताला माहिती आहे की ह्या गटामध्ये शिंदे सरांचे पोरं ह्या गटाला न्याय देणार आणि मागचे सगळे उमेदवार आणि जे आता इच्छुक फोडाफोडीचं राजकारण करू लागले हे सगळे जनता बघू लागली. जनताला माहिती आहे की कुठेलचे प्रश्न कोण निवडून देणार आहे, कारण की अपक्ष पण भाजप आहे आणि युतीमध्ये पण ते लढू लागले तर शिंदे गटामध्ये आहे, तर कुठेतरी तिसऱ्याचा फायदा होणार नाही याची आम्ही खात्री घेणार, जनताला समजून सांगणार. मागच्या वर्षी जे मागच्या वेळेस जे चुका आहे ते परत ते करणार नाही आणि सर्व मतदान आमच्या पाठीशी टाकणार ही आम्हाला खात्री आहे.
बरं, ही सगळी निष्ठावान शिवसैनिक, हे सर्व शिवसैनिक, निष्ठावान शिवसैनिक बघून काय वाटते, गर्दी बघून काय वाटतं तुम्हाला?
गर्दी अजून तुम्हाला कसं सांगू की हा मी तेव्हाच सांगितलं की हा सवंदगाव गट बालकिल्ला आहे आणि शिंदे सरांचं एवढं प्रेम होतं की कार्यकर्ते म्हटले का सगळ्याला ह्या VAIJAPUR तालुक्यामध्ये नंदकुमार शिंदे आमचा नेता हरवला. पहिली मी शिंदे साहेबाची खूप माफी मागते. ही पोकळी तर कधी भरून निघणार नाही, पण मला ह्या जनतेसाठी आणि तुम्ही हे सगळं एवढा मॉल पाहून मला असं वाटतं की मी सत्ता हातात घेईन. सत्ता हातात घेतल्यानंतर मी गोरगरिबाची कामं करेन.
खरं तर दोन भावांनी मिळून आईला उमेदवारीला पुढे केलेलं आहे आणि आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी हे तिन्ही भाऊ आत्ता रिंगणात उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत दादा आहेत, काय प्रतिक्रिया आहे? आईने आज उमेदवारी अर्ज दाखल केला.
नाही, ते बस आता मागच्या 8-9 वर्षानंतर आज झेडपीचं आम्हाला चान्स भेटलेला आहे आणि सवंदगाव गट म्हणजे असा गट आहे जो घरचाच आहे, जे आम्ही मागच्या 3-4 टर्म इथंच निवडलो, इथंच जिंकलो, इथंच हारलो. म्हणून असं नाही की आम्हाला काही यावेळेस परत चान्स आला तर आम्ही दुसरा कोणता गट निवडला. हा सवंदगाव घरचाच गट आहे, तालुकाच आपला आहे, म्हणून यावेळेस परत प्लॅन केला तर 9 वर्षानंतर परत आता चान्स भेटलेला आहे. एवढंच करू की संधीचा आम्ही सोनं करण्याचा प्रयत्न करू फक्त.
बरं, अजून एक महत्त्वाचा प्रश्न विचारतो. अनेक लोक मी बघितले उमेदवार स्वतः येऊन अर्ज दाखल करून दिले, मात्र एवढं शक्ती प्रदर्शन, पक्षावरचा एवढा विश्वास बघून काय वाटतंय सगळं?
नाही, आता जे आधीपासून आम्हाला कधी काही पक्ष काही चेंज करायची कधी गरज नव्हती. आम्ही जे आधीपासून निष्ठावान होतो आम्ही ते इथंच, आम्ही कुठे गेलेलो नाही आहे. हे जे लोक थोडेफार भटकलेले होते ते आज थोडं लक्षात आलं असेल आपण कुठे चुकलो किंवा आपल्याला नवीन काय सुरुवात करता येईल, त्या हिशोबाने सगळे आज आलेले आणि शक्ती प्रदर्शनाचा प्रयत्न केलेला आज आम्ही.
बरं, या सगळ्या युतीमुळे अनेक लोक इकडे तिकडे येऊ लागले, पुन्हा तुमच्या पक्षाला संजीवनी मिळू लागली, काय वाटतंय बघून?
नाही, आम्ही जिथं आहे सर आम्ही तिथंच आहे, म्हणून आम्हाला आमच्यावर भरोसा होता की आम्ही जर व्यवस्थित एका ठिकाणी काम करत राहिलो तर बाहेरचे पण लोक जोडत राहिले आणि ज्यांचा काही अडचण आहे ते पण अजून ॲड होत चालत जाईल. म्हणून आम्हाला तसं काही डाऊट कधीच नव्हता. जर बाहेरचे जे कोणी येणार असेल त्यांना पण आमचा पूर्ण सहभाग आहे. बाकी आता काय आम्ही आमच्या बळावर तर आम्ही लढायची पूर्ण हिमती आहेच आमची.
बरं, सगळी एवढी कार्यकर्त्यांची बघू, सगळी गर्दी बघून काय वाटतं? विश्वास काय?
नाही, हे सगळे मनाने आलेले, म्हणजे आमचं कोणी नातेवाईक पण आहे आणि बाकीचे पण आहे, म्हणजे जे कोणी थांबून पण बघितलं चार निष्ठावान आहे आणि त्यांना काही सांगायची गरज नाही.
निष्ठावान.
म्हणजे तुम्ही यांना अर्ध रात्री पण बोलवा, बाकीचे लोक कोणी दुसऱ्या पक्षामध्ये असेल तर विचार कराल, अरे आज तर आपण संध्याकाळी इथं आहे, उद्या आपलं तिथं आहे, तर जाऊ का नको जाऊ ते विचार कराल. या लोकांना काही विचार करायची गरज नाही, आपल्याला यायचं कुठे आहे, काय काम करणं आहे, फक्त आपल्याला त्यांना विश्वास दाखवायचा आहे, बाबा ठीक आहे आपण नवीन प्रयत्न कसं करू शकतो, ठीक आहे मागच्या ज्या गोष्टी झाल्या ते सोडून द्यायचे आणि नवीन एकदा प्रयत्न करायचा, नाही तर नाही झालं नाही तर जे मागच्या 8-10 वर्षापासून चालू आहे पुढच्या अजून 5 वर्ष मग ते तेच कामं चालत राहणार, फरक काही होणार नाही.
बरं, शेवटचा प्रश्न, वडिलांचा पराभव झाला होता, हे लोक सगळे परतफेड करतील का?
नाही, ते तर कराल, ते पराभव ते ठीक आहे, विजय पराभव चालू असतो ते थोडाफार अंत नाही, पण आम्ही तर असं केलेलं नाही की आम्ही मागं हटलो. आज आता 7-8 वर्षानंतर परत चान्स भेटलेला आहे, मग तिची मागची भरपाई म्हणा किंवा जे पण चांगलं कामं केले होते तेच पुढे आम्ही कंटिन्यू करण्याचा प्रयत्न करू.
धन्यवाद आमच्या शुभेच्छा. आपण बघितलं की उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर शिंदे कुटुंबातल्या चिरंजीवांची प्रतिक्रिया होती. माझा सहकारी कृष्णासोबत नितीन थोरात, VAIJAPUR, छत्रपती संभाजीनगर.